महालक्ष्मीच्या गळ्यात शोभते वज्रटेक आणि ठुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. धन्य आजचा दिवस, घरी आली आई आणि मावशी, त्यांच्या आशीर्वादाने रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात, रावांचे नाव घेऊन करते हळदी कुंकवाला सुरुवात. माहेर माझे बागायती, बागेत पिकल्या केळी, सासरी नांदत रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य लाभले मला. माझ्या सासरची माणसं आनंदी आणि हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. माहेर आणि सासरी माझ्या सुख समृद्धीच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मंगलक्षण आला घरी, दारी बांधले तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
हिवाळ्याला झाली सुरुवात, कधी पडते थंडी कधी ऊन, रावांचं नाव घेते यांची लेक आणि यांची सून.
सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. बागेची शोभा वाढवण्यासाठी कष्ट करतो माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. पौर्णिमेच्या चंद्राभोवती चांदण्याची दाटी, रावांचं नाव घेते खास हळदी कुंकवासाठी. संक्रांतीच्या दिवशी तीळ आणि गुळाचे सत्व, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे महत्त्व. उखाणा घेऊन भगिनींच्या सप्तगुणांना मिळतो वाव, आज आहे हळदी कुंकू रावांचे घेते मी नाव.
गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. गुलाबाचं फूल माळ्याच्या मळ्यात, रावांचे नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. गोकुळासारखं सासर, सारे कसे हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.